डोंबिवली पूर्वेला राहणारी रिया, तिचं ऑफिस ठाण्याला. नेहमीप्रमाणे रियानं सकाळी डोंबिवलीवरून लोकल ट्रेन पकडली, पण गर्दीमुळे रियाला भरगच्च ट्रेनमध्ये आत शिरता आलं नाही. नाईलाजास्तव तिला दरवाजाजवळच थांबावं लागलं आणि शेवटी जे नको तेच घडलं. रियाचा गर्दीमुळे तोल गेला आणि ट्रेनमधून पडून तिचा मृत्यू झाला. आता याला नियतीचा क्रूर खेळ म्हणावा की लोकल ट्रेनमधील गर्दीवर तोडगा काढण्यात आलेला अपयश, असा प्रश्न उपस्थित होतोय. आठवड्याभरात डोंबिवलीतील प्रवाशाचा लोकलमधून पडून मृत्यू होण्याची ही दुसरी घटना आहे. रिया श्यामजी राजगोर, वय 26, ही डोंबिवली पूर्वेला कुटुंबासह राहते. रियाचं ऑफिस ठाण्याला आहे. सोमवारी नेहमीप्रमाणे रियानं ठाणे इथं जाण्यासाठी डोंबिवली रेल्वे स्थानकातून मुंबई दिशेला जाणारी जलद लोकल पकडली. लोकलमध्ये गर्दी असल्यानं रिया दरवाजाजवळ उभी राहून प्रवास करत होती. गाडीनं वेग पकडल्यानंतर गर्दीच्या रेट्यानं कोपर ते दिवा रेल्वे स्थानकादरम्यान रियाचा तोल जाऊन ती खाली पडली. रेल्वे प्रवाशांनी आरडाओरडा केला. डोंबिवली लोहमार्ग पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता रियाचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. सोमवारी सकाळी 8 ते 9च्या दरम्यान हा अपघात झाला. यापूर्वी 23 एप्रिलला डोंबिवलीत राहणाऱ्या अवधेश दुबे याचाही लोकलमधून प्रवास करताना तोल जाऊन मृत्यू झाल्याची घटना घडली होती. डोंबिवली ते मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेनं परिसरात मात्र हळहळ व्यक्त केली जाते आहे.